महाविकास आघाडीचे उमेदवार सद्यशील झाला शिरकर आणि आदरणीय सर्व स्टेज वडील प्रमुख पदाधिकारी यायला थोडा उशीर झाला पण भर नक्की काढून घेऊ काही <laughs> अडचणी होत्या काही अडचणी आहेत आता त्या माझ्या स्वार्थाच्या किंवा माझ्या व्यक्तिगत आयुष्याच्या अडचणी नाही सर्वसामान्य लोकांसाठी जे के काही केलंय ज्या ज्या लोकांनी मला काही मदत केली मग त्या सगळ्यांनाच कन्व्हिन्स करणं त्यांना सगळ्यांना समजून सांगणं आणि त्याच्यानंतर आज सकाळी बाजीराव शेख स्वतः घरी आल्यानंतर बाजीराव शेतात त्यांनी खरंतर निरोप घेऊन आले बाबा परदेशी असतील माऊलीशी असतील सगळ्यांबरोबर चर्चा करून आज पवार साहेबांच्या सभेला जायचं असत आणि त्या निमित्ताने तर इथं आपण सगळेजण आम्ही सगळेजण उपस्थित आहोत अर्थात त्यामध्ये प्रसन्न अन्ना असतील ही सगळीच म्हणजे की ज्यांनी पहिल्या सुरुवातीपासून आजपर्यंत हा प्रवास या इलेक्शनचा हा सातत्याने आजचा इलेक्शनचा विषय आज दादा एक तरुण सहकारी तरुण मित्र म्हणून अनेक वर्षापासून बरोबर आहे आणि बरोबर काम करतो दादांचा स्वभाव की सातत्याने अनेक वर्षापासून जाणतो दादांच्या अडचणी असण्यापेक्षा माझ्या अडचणी आणि ते त्यानिमित्ताने घरदर यायला उशीर होतो दादाची इलेक्शन सर्व वेगळी आहे वेगळी इलेक्शन होत असताना आज तरुणाई मोठ्या आशेने बघते सर्वसामान्य माणूस विनंती आपल्याला सगळ्यांच्या माध्यमातून एवढी जाईल आमच्या पक्षाच्या माध्यमातून एवढीच आहे तुम्ही काही वेगळं तरी मानलं हो नाही आम्हाला परंतु इथून पुढेही तो पक्षाच्या संदर्भातला आमचा विषय आहे तो आपण सिरियसली घेऊन आमचे सगळे पदाधिकारी असतील सगळे पदाधिकारी शिवसेनेचे सर्वसामान्य नागरिक केंद्र आजपर्यंत काम करत आलो आणि आपल्या सुद्धा एवढीच अपेक्षा आहे जी मागच्या पंच वर्षी जो आमदार होता त्याच्याकडून ती झाली नाही की सर्वसामान्य माणूस केंद्र बिंदू माणूस तुमच्याकडे सहज तुम्ही उतरतो सहज त्यांच्यामध्ये विसरलावेत आणि सहज त्या गोष्टीचा त्यांच्या समस्यांचा निराकरण करतो हा एवढी एकच विनंती या स्टेजच्या माध्यमातून तुमच्याकडे मी करतो कारण गेल्या पंचवार्षिकला मी पाहिलं मला एक रस्ता करायला जर आणला येत असत माझे आमदार आता भाजीच भारायला पाहिजे बाजी झालंच आहे तुम्हाला आनंद सांगतो एका एका रस्त्यासाठी या एक माणसाने आम्हाला दहा दहा हेल्पारे मारावे लागले दोन दोन केस एखाद्या गोष्टी साठी माझ्या अंगावर घ्यावे लागले माझ्यावर कुठली केस करून असताना माझ्या कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन जा विचारायचा प्रयत्न केला दोनशे रुपयाचा गुन्हा टाकला दोनशे दरोडा दोनशे रुपयाचा असतो काय झाला पण <laughs> प्रशासन यांनी वाटत त्यांच्या पद्धतीने झुकवलं आणि माझ्या कार्यकर्त्यांवर दोनशे रुपयाचा गुन्हा आणि या सगळ्या गोष्टींचा या इलेक्शन मध्ये आम्ही सगळे नारायणगावकर मंडळी यांना जा विचारल्याशिवाय यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला आज सांग अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या स्टेजवर मंडळी भरपूर आहेत विनंती आपल्या सगळ्यांना एवढीच आहे आता जर मैदानात उतरलोच आहे तर तो विजयी होऊनच बाहेर यायचे पुन्हा एकदा नादांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व मान्यवरांचा आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज